अनु बघा कशी झोपली आहे. हे नुसतं आगाव कांदा आहे, हे आमचा आगाव कांदा.
डोरेमॉन.
आणि हे काय आणलंय तुम्हाला लवकरच थोड्या वेळात कळल. होय अनु,
हं?
लवकरच थोड्या वेळात कळल तुम्हाला काय आणलं हे पासा.
माझे पप्पा म्हणतात, माझे पप्पा, माझी आई, माझे बाबा म्हणजे म्हणजे आपण गावाला जाऊ सकाळी.
हां हां अच्छा.
आणि आई म्हणले बाबा हा
तुला गाव नाही, तुला गाव नाही. तुझं गाव कोणतं आहे?
माझा
कोणतं गाव आहे तुझं?
माझा हात नाही का हात नाही का नाही.
आ नाही आहे ना? हां, व्हेरी गुड. मग तुझं गाव कोणतं आहे? दोन मिनटं थांब प्लीज. चला मी थोड्या वेळाने भेटते. सकाळचं काम सगळं तसंच राहिलंय माझं, सगळा राडा घरात तसंच पडलाय. अशा प्रकारे देवपूजा केलेली आहे मी. तर आता मी हळदी कुंकू कुठं आहे? इथं आहे हळदी कुंकू. तर आज मी काय आणलंय आम्ही, तर हे बघा गॅस आणलेला आहे, नवीन गॅस. तर झालं असं पाणी थोडं टाकावं ह्याच्यात. पाच. तर अशा प्रकारे इथं हळदी कुंकू लावून घेते मी. आणि देवाला चांगला नमस्कार, चांगला राहू दे गॅस. आणि तर झालं असं की जो सिलेंडर आहे सगळंच नवीन आणावं लागलं मला, कारण माझा गॅस तुम्ही बघू शकता माझ्यासोबत काय ट्रॅजेडी घडली आहे मी तुम्हाला सांगते. तर इथं जे आहे ना, हो का, गॅस म्हणजे जे कुकरचं भांडं असतं ना ते तुटलं पूर्ण. आणि ते कुकरचं भांडं तुटलं आणि ह्याच्या खालचा जो दांडा वगैरे असतो ना आधीच्या माझ्या गॅसचा, तो सुद्धा तुटला. म्हणजे रिपेअर करण्यासारखं काहीच नव्हतं. बरं लई थोडक्यात वाचले मी त्या दिवशी. सगळा म्हणजे असं गॅसच हे झाला पूर्ण. लई जोरात आवाज आला होता त्या दिवशी. सगळे विचारत होते काय झालं काय झालं, पण बरं झालं मला काही नाही झालं, गॅस वगैरे हे झाला. तर एक तर कंगाली में आटा गेला अशी गोष्ट झाली. मग हा गॅस हप्त्यावर आणला, नाही तर कोणी म्हणेल करा आमच्या पाठीमागं बोलणारे नाही.
पैसा नाही, पण आणावं तर लागणारच आहे आणि एकदाच घ्यायचा असतो म्हणून चांगला घेतला. तर हा हप्त्यावर घेतलेला आहे, तीन हजार असा पडला. तर हप्त्यावर घेतलेला आहे, पाचशे रुपये दिले एक ॲडव्हान्समध्ये आणि हप्त्यावर घेतला हा गॅस. तर माझ्या आत्याच्या ओळखीचं होतं, मग त्याच्यामुळं घेऊन टाकला. मग दहा वेळा त्याला रिपेअर करण्यात काय उपयोग नव्हता. पूर्ण खालचं जे असतो ना दांडा बिंडा तो सगळं निघालं होतं आणि वरचं दोन्ही दोन्ही बाजूचं हे दोन्ही निघालं होतं प आधीच्या गॅसचं, त्याच्यामुळं आम्ही काय घेतलं नाही. तर चला ह्याच्यावर दूध गरम करूयात आता. हां, हे उजवा आला इकडचा, ह्याच्यावर चालू करते मी. गॅस चालू नाही केला. नवऱ्याला दहा वेळा म्हणलं लाव लाव, तर त्याला काय लावायलाच येत नव्हतं. दुसरीकडनं लावून आणलं. इतकी पळापळ पळापळ करावं लागली मला. तर इथं भांडे आहेत, भांडे कुठे आहेत? हे आहे माझं दुधाचं पातेलं. तर इथं पातेलं ठेवते आणि दूध आणते. इथं बसली माझी Anvi. तर बाबा चांगला चालू दे, सगळं चांगलं होऊ दे आणि आता काय धोका देऊ म्हणजे गॅसला काय होऊ नये हीच प्रार्थना करते. थोडी साखर ठेवते. तर चला दूध टाकते आता ह्याच्यामध्ये. तर दूध वगैरे टाकलेलं आहे आता मी अशा प्रकारे. आता ह्याला उकळून थोडं दूध हे पडू देते खाली, म्हणजे आपलं हे होईल, आता ह्याचा शुभारंभ होईल चांगलं चांगलं होऊ दे. तर तीन ह्याची घेतली, एकदाच घ्यायची असती दहा वेळा तीच मला लई, मी तर चार ह्याची घेणार होते, पण तेवढं आपलं बजेट नव्हतं आणि तेवढं कुठं महागाची घ्यायची. तीन ह्याची बस झाली. तर अशा प्रकारे आपली तीन ह्याची शेगडी आलेली आहे. तर चला आता स्वयंपाक काहीतरी करावं. कालपासून ती मम्मीकडं जेवत होते, मम्मीनेच हे केला, काय म्हणतात त्याला, दोन एक दिवस झालं पूर्ण मम्मीकडं. काल तर उपास होता माझा, तिथंच जेवले, तिथंच त्याला पण जे बघा डबे त्यालाच आणून दिले ते मी. का भाजी अजून भात तसंच ठेवला आहे त्यांनी अर्धा, इथं डाळ आहे आणि चपाती खाली तशीच ठेवली आहे. चार चपात चपात्या खाल्ल्या, चार दिल त्या. तर ठीक आहे, चला भेटूया आता पुढच्या vlog, पुढच्या नाही, थोडं तुम्हाला दूध उकळून जोपर्यंत दाखवते, मग नंतर एंड करते व्हिडिओचा. चला तर आता दूध उकळलेलं आहे, ह्याला थोडंसं पडू देते खाली, म्हणजे आपलं आपण आता स्वयंपाक करायला मग मोकळे होऊ. अशा प्रकारे नवीन गॅस घेतल्यावर थोडंसं दूध हे करू देते मी. कसं पण असं नवीनच आहे ना, सो त्याच्यामध्ये हे करायचं.
पड बाबा खाली लवकर. मी अजून काहीच केलं नाही एवढं हे करजोपर्यंत. करू का मोठा थोडा, म्हणजे पडल थोडंसं. पडला पडला पडला. <laughs> चला, आपला हे झालेलं आहे आता, काय म्हणतात त्याला, आता आपण स्वयंपाक करायला तयार होऊ शकतो. आपलं आपण पूजा पण केलेली आहे, पूजा पण झाली, दूध पण ओतू दिला मी. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून.